आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. टोकाचं उपोषण मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर करतात. त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रामधून लाखो समाज बांधव त्या ठिकाणी गेले, मात्र त्यांच्या खाण्याची, राहण्याची आणि पिण्याच्या पाण्याची गैरसोय होते. म्हणून आता बीड जिल्ह्यामधनं अशा प्रकारे भाकरीच्या चौडीच्या चौडी ज्या आहेत त्या ठिकाणी मुंबईकडे जाताना पाहायला मिळतात. आणि मी सध्याला गेवराई तालुक्यातील भडंगवाडी या ठिकाणी आहे. मादळमोही सर्कलमधून जवळपास 50हून अधिक गावांनी 5 लाखाहून अधिक भाकरींचं नियोजन या ठिकाणी ते करणार आहेत. ह्याच त्या शिदुरी म्हणून भाकरी असेल, चटणी असेल, ठेसा असेल किंवा मीठ भाकरी जे काय त्यांच्या पद्धतीने त्यांना जे काही देणं शक्य होतंय त्या पद्धतीने अशा पद्धतीने पार्सल बनवून त्या ठिकाणी पाठवण्याचं काम हे मराठा मावळे राहिलेले जे पाठीमागे मावळे आहेत ते करताना पाहायला मिळतात. हे संपूर्ण चित्र बीड जिल्ह्यामधलं आहे, जेणेकरून गेलेल्या बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून संपूर्ण नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि संपूर्ण चित्र जे आहे ते बीड जिल्ह्यामधलं आहे, भडंगवाडीमधलं आहे. संपूर्ण मराठा मावळे आहेत, भगवे गमजे गळ्यामध्ये आहेत, डोक्यावरती टोपी आहे आणि मनामध्ये एक राग आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि सरकार जाणीवपूर्वक हेळसांड करतंय. आणि संपूर्ण चित्र आता बीड जिल्ह्यामध्ये समोर उभं राहिलेलं आहे. संपूर्ण मराठा बांधव त्या ठिकाणी आता मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. तीव्र घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात. माझ्यासोबत काही मराठा बांधव आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहेत. काय सांगाल, तुम्ही आज भाकरीच्या चौडीच्या चौडी मुंबईला घेऊन जात आहे?
पहिलं तर कोट्यावधी मराठा समाज मनोजदादाच्या आव्हानानंतर आझाद मैदानावर पोहोचलेला आहे आणि तिथं देवेंद्र फडणवीस सरकारने जाणीवपूर्वक तिथले हॉटेल्स असतील, तिथले वडापावचे गाडे असतील, स्थानिकचे जे काय खानावळ असतील त्या सर्व की सर्व देवेंद्र फडणवीसने त्यांच्या माध्यमातून बंद केलेले आहेत आणि तिथल्या कोट्यावधी मराठ्यांची हेळसांड होत आहे असं आमच्या लक्षात आलेलं आहे. मी स्वतः मुंबईहून परत गावी आलो आहे आणि इथून 2 ट्रक सर्व परिसरातल्या गावाच्या भाकरी जमा करून त्या 2 ट्रक आम्ही घेऊन मुंबईच्या दिशेने जाणार आहोत. तब्बल 5 लाख भाकरींचं आम्ही नियोजन इथं घातलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीसला आमची एक आव्हान आहे, त्याला एक सूचना आहे की बाबा तुम्ही काहीही केलं तरी आम्ही मनोज दादाच्या पाठीमागून हलणार नाहीत, एक क्षणही आम्ही मागून हटत नसतो. आणि माझी मराठा बांधवांना मुंबईमध्ये जे उपलब्ध मराठा बांधव आहेत आपले कोट्यावधी मराठ्यांना माझी विनंती आहे की कुणीही मुंबई सोडू नका. आम्ही सर्व शिदा घेऊन आणि जमलं तर आता लगेच महिला मंडळाचं बी नियोजन आम्ही घालतोय. पूर्ण maharashtra राज्यातल्या महिला सुद्धा त्या मुंबईच्या दिशेने आम्ही आझाद मैदानाकडे घेऊन जाणार आहोत. ही आरपारची लढाई आहे, इथं कुणीही माघार घ्यायची नाही. हा इतिहास घडवण्याची वेळ आहे. मराठा बांधवांना आमची विनंती असेल की तुम्ही मुंबई सोडू नका, कुठल्याही पद्धतीत मागे घेऊ नका.
काय बाबा, काय काय काय
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काय पाठवलं तुम्ही आज?
काय काय पाठवता मुंबईला, काय काय पाठवता?
आज या ठिकाणी दादाच्या बरोबर जे का मराठा समाज संपूर्ण मुंबईला गेला आणि त्या मराठा समाजाला त्या ठिकाणी जी खाण्यासाठी खानावळी बंद, पिण्यासाठी त्या ठिकाणी बिस्लरी उपलब्ध नाहीत, झोपण्यासाठी जागा उपलब्ध नाही, अशी अवहेलना या मराठी बांधवाची दादाबरोबर गेल्यामुळं हे सरकार करत आहे. सरकार म्हणजेच फडणवीस साहेब करत आहेत.
आज काय काय पाठवता तुम्ही? भाकरी असेल, हे असेल.
आज या ठिकाणी त्या तिथले हाल बघून, परिस्थिती बघून त्या ठिकाणाहून काही मावळे परत आले आणि सर्व या तालुक्यामध्ये घोषणा केली की आपल्या सर्व मावळ्यांना या ठिकाणाहून चटणी, भाकर, ठेचा, भाकरी आपल्या आपल्या पद्धतीने जे जे काय आपल्याला उपलब्ध करता येईल ते त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून मुंबईला पाठवायचं आहे बरं का.
नक्कीच हे संपूर्ण आता ठेसा, भाकरी, मीठ भाकरीची शिदुरी आता मुंबईला जाणार आहे. मराठा बांधवांनी तिथून हलवणे असं आवाहन देखील यांनी केलेलं आहे. सरकार काय भूमिका घेते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.